नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हे झाड ओळखलं का, कशाचं आहे? गेस करा. नाही, हे मनी प्लांट नाही आहे, तर हे आहे नागवेलीची वेल, विड्याच्या पानाची वेल, खाऊच्या पानाची वेल. आता कुणी विड्याचं पान म्हणतं, कुणी खाऊचं पान म्हणतं, कुणी नागवेलीचं पान म्हणतं. तर मी हे झाड खूप छान मस्त कुंडीमध्ये सुंदररित्या वाढवलेलं आहे आणि याची देखभाल मी कशी केली हे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अगदी स्किप न करता बघा. जे लोक माझे व्हिडिओ रेग्युलर बघतात त्यांना माहिती आहे माझे टेरेस गार्डनवर पण खूप छान झाडं आहेत, पण मी तिथे हे नागवेलीची वेल ठेवू शकत नाही, कारण की तिथे ओपन टेरेस आहे आणि खूप सारं ऊन येतं. त्याच्यामुळे मी ह्या इथं गॅलरीमध्ये माझ्या दारासमोर ही वेल लावलेली आहे आणि इथे थोडंसं ऊन पण कमी जास्त फिल्टर होऊन येतं, त्याच्यामुळे मला ही कुंडी इथेच ठेवावी लागते. पण आता तिथं मला थोडं शूटिंग करायला प्रॉब्लेम येईल, तर मग मी तिथून उचलून थोडी दारात आणत आहे ही वेल, कारण मग मला माहिती सांगताना वगैरे थोडंसं सोयीस्कर पडेल. तर अशा प्रकारे मी इथे ही आणून ठेवलेली आहे वेल. बघा किती सुंदर आणि इतकं चमकदार झाड आहे. पानं पण त्याचे अगदी इतके सुंदर घनदाट आलेले आहे आणि चमकत आहे. असं वाटतं अक्षरशः त्या पानांना वॅक्स लावलेलं आहे की काय, एवढी चमक आहे. तशी आम्ही काळजी पण घेतो झाडाची, त्याच्यामुळे हे झाड एकदम सुंदर बहरलेलं आहे. ही वेल सदा बहरणारी आहे. हिचे कौतुक करणार तेवढे कमीच होणार. सगळं सांगत बसली बेनिफिट तर वेळच अपुरा पडेल. आजही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये काही खास जेवण असेल, स्पेशल जेवण असेल तर विड्याचं पान खाण्याची पद्धत आहे. तर तुम्हालासुद्धा जर रोज पान खायचं असेल तर हे नागवेलीची वेल आहे, ही तुम्ही तुमच्या परिसरामध्ये तुमच्या कुंडीमध्ये नक्कीच लावा आणि ह्या पानाचे तुम्ही पूर्ण फायदे शरीराला नक्कीच करून घ्या. ह्या विड्याच्या पानाचे जवळपास असे म्हणतात की पंच्याण्णव प्रकार असतात. पानांचे खूप प्रकार असतात. यात कलकत्ता, बनारसी, गावरान पान ह्या प्रकारचं पान असतं. आता माझ्याकडे हे कुठल्या प्रकारचं पान आहे मला सांगता येत नाही. आणि ह्या पानाचे खूप महत्त्व आहे. पूजेत तर वापरतातच, पण आयुर्वेदिक औषधामध्ये पण वापरतात, रेसिपीमध्ये पण पा वापरतात. हे खाऊचं पान वेलवर्गीय आहे आणि ते मनी प्लांट सारखंच वाढत असतं. सुरुवातीला जर तुम्हाला कुंडीमध्ये ही वेल लावायची असेल तर तुम्ही काय करायचं, एक हेल्दी अशी फांदी आणायची ह्या वेलीची आणि कुंडीमध्ये तीन भाग माती, एक भाग कंपोस्ट खत, शेणखत, एक भाग वाळू घ्यायची आणि त्यात ही हेल्दी अशी फांदी लावायची. आता ही फांदी लावल्यानंतर लगेच त्याच्यात भरपूर असं पाणी टाकायचं आणि अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे खूप कमी ऊन लागेल, फिल्टर अशी ऊन लागेल अशाच ठिकाणी हे झाड ठेवायचं. कारण नाजूक नाजूक पानांची आपल्याला खूपच नाजूक पद्धतीने काळजी घ्यावी लागते. ह्या झाडाचं काय आहे, झाड एकदा कुंडीत लावलं की कुंडी ही अशा ठिकाणी ठेवायची की तिथे पूर्ण चोवीस तासामध्ये एक ते दोन तास तरी ऊन मिळायला हवं. ते ऊन सकाळचं असो किंवा संध्याकाळचं. जास्त सूर्यप्रकाश मिळाला तर वेल वाढण्याऐवजी ती सुकल्यासारखी होईल, कारण ही वेल खूपच नाजूक असते. ह्या वेलीला गारवा आणि ओलावा खूप आवश्यक असतो. बघा, आता मी ही वेल लावताना मॉस्टिक लावलेली आहे, कारण वेल वाढताना आधाराची खूप गरज असते. शक्यतो ही वेल कुंडी एखाद्या मोठ्या वृक्षाखाली ठेवावी, म्हणजे काय होतं, त्यामुळे वेलीला फिल्टर ऊन मिळत राहतं. गॅलरीत लावली तर खूप साऱ्या कुंड्यांच्या गर्दीमध्ये ही कुंडी ठेवायची की जेणेकरून दुसऱ्या कुंडीतील झाडाची छाया ह्या वेलीला पण मिळत राहते. अशा प्रकारे मी हे पान पण तोडून टाकलेलं आहे. जर थोडे कुरतुडलेले वगैरे पानं असतील तर ते लगेच काढून घ्यायचे, पिवळे पानं पण काढून घ्यायचे. माझ्या झाडाला तर अजिबात एकही पिवळं पडलेलं पान नाही आहे, कारण मी तशी काळजी घेते, योग्य ते त्याला पाणी देते, योग्य खत देते. त्याच्यामुळे माझं हे जे नागवेलीचं वेल आहे म्हणा किंवा झाड आहे म्हणा, खूप छान पद्धतीने हेल्दी आहे, खूप सुरेख आहे आणि त्यात एक चमक आहे, खूप अशी हिरवळ आहे त्या झाडामध्ये. पाणी पण ओलावा राहील असे द्यायचे. मी तर मध्ये मध्ये पाण्याचा फवारा पानावर करत असते, एक प्रकारे याची आंघोळच घालत असते. ह्यामुळे काय होतं, पानं पण चमकतात आणि पूर्ण धूळ पण निघून जाते. साध्या पाण्याने फवारा करा किंवा मग तांदूळ डाळ धुतलेल्या पाण्याचा पण फवारा स्प्रे मी करत असते. जी मॉस्टिक आहे ना त्यावर पण मी फवारा करत असते, त्यामुळे मॉस्टिक ओली राहते आणि वेलीची जी वर गेलेली मुळं आहेत ना त्यांना पण मस्त पाणी मिळतं, वेलीची वाढ पण छान होते. झाड हे शुभ अशुभ हे कधीच असू शकत नाही. सर्व झाडे निसर्गातलेच आहेत आणि ते पूर्ण मानवजातीला फायदाच देतात. त्यामुळे मला नाही वाटत की कुठलंही झाड हे अशुभ असतं. म्हणतात ह्या झाडाला विशिष्ट दिशेलाच लावायचं, मग तुमच्याकडे सुख समृद्धी येईल. दिशेचं काय घेऊन बसलाय, फक्त कुठल्याही झाडाला योग्य ऊन पाणी खत देऊन काळजी घेऊन वाढवलं तर ते झाड शुभच असणार, कारण त्या झाडापासून आपल्याला मानवजातीला फायदाच मिळतो. अशुभ कसं असणार? कुठल्याही झाडाला योग्य प्रमाणात पाणी दिलं तर ते झाड छान बहरतं. खूप जास्त पण पाणी नको, खूप कमी पण पाणी नको, तर त्या झाडाची छान वाढ होणारच, हे नक्कीच आहे. आणि बघा, हे पाणी मी ह्या जे स्ट स्टिक लावलेली आहे ना, तर त्या स्टिकवर सुद्धा मी पाणी देते, कारण की त्या स्टिकवर पाणी दिलं तर झाडाला भरपूर असा ओलावा राहतो. ह्या अशा नाजूक झाडाला लिक्विड खत पण देऊ शकतो आणि शेणखत पण देऊ शकतो. कुंडीतील माती नेहमी मी खुरपत असते, त्यामुळे पूर्ण झाडाला ऑक्सिजन मिळतं, मुळापर्यंत ऑक्सिजन मिळतं. परत मी ह्या वेलीला लिक्विड खत देते, त्यामुळे काय होतं, भुसभुशीत मातीमुळे ते खत खोलवर जातं आणि जरा याला छान हवा पण खेळती राहते, त्यामुळे आपल्या मनी प्लांटची वाढ खूप छान होते. मनी प्लांट काय तर सगळेच लावतात, अगदी प्रत्येकाच्या घरात मनी प्लांटची वेल असते. पण हे आपल्या भारतीय संस्कृतीमधली अशी वेल आहे आणि थोडीफार हिची काळजी घेतली तर ही खूप छान बहरते. तर नक्कीच काळजीपूर्वक अशी ही वेल लावा आणि त्याचा फायदा घ्या. जी मॅच्युअर पानं आहे ती मी तोडत असते आणि खात असते. फक्त सजावटीसाठी ही वेल लावू नका, कारण जेवढे पान तोडाल तेवढी ती वेल ग्रो होईल आणि वेलही ताकदवार अशी होईल. ही दोन पानं तोडलेली आहे आणि मी त्यात विविध साहित्य टाकून कशी खाते ते बघा. तुम्ही पण तुमच्या टेरेस गार्डनमध्ये ही वेल लावा, बाल्कनीत लावा, गॅलरीमध्ये लावा, छोट्या कुंडीमध्ये लावा आणि ऑक्सिजन मिळवा. त्याबरोबर शुद्ध पण हवा होईल आणि त्याचबरोबर तुम्ही हे रोज खा तर तुमच्या शरीराला खूप छान बेनिफिट मिळतील, याचा तुम्ही फायदा करून घ्या. माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा आणि छान छान कमेंट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओ. बाय.